महायुतीचा घटक पक्ष असलेला पीपल्स रिपब्लिकन पक्ष अर्थात कवाडे गट या पक्षाला मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये सन्मानाचा वाटा मिळावा, तसेच जयदीप कवाडे यांना मंत्रिपद देऊन मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घ्यावा अशी मागणी राज्यातील पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. लोकसभा आणि विधानसभेला पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक दिलानं काम केलं, त्यामुळं जयदीप कवाडे यांना मंत्रिपद देऊन सन्मान करावा अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश प्राप्त झाले असून या यशामध्ये आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा वतीने देखील महत्त्वाचा वाटा असून या pune जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे तालुका अध्यक्ष असेल, तिथली बॉडी असेल, हे प्रामाणिकपणे महायुतीच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिलेली आहे. आणि येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आदरणीय सन्माननीय लघु उद्योग महाराष्ट्र महाराष्ट्राचे महामंडळाचे अध्यक्ष, लघु उद्योग महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय जयदीपभाई कवाडे यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊन समस्त आंबेडकरी चळवळीला एक मानसन्मान देण्याचं काम महायुतीने करावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्हाला चळवळीच्या माध्यमातून आम्हाला विचार करावा लागेल. धन्यवाद.
Pawan Salve, Zoom on news, Daund.